तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या कोली युट्यूब चॅनल Vighnesh Bhoir मध्ये. तर गाईज, आजचा दिवस अयोध्येमध्ये आमचा तिसरा आहे आणि आपला आजचा दिवस आहे गाईज सातवा सातवा दिवस आहे ट्रिपचा आपल्या. तर आता पण अयोध्येमध्येच आहे आम्ही. तर आता चाललोय, निघतोय इथून डायरेक्ट चित्रकूटला चाललो आता गाईज. म्हणजे इथून टोटो भरून आम्ही निघतोय इकडं स्टेशनला जावाला. स्टेशनने रेल्वेने जाणार आहे वापस आपल्या एक्सप्रेसने. डायरेक्ट एक्सप्रेसचा प्रवास आहे काहीतरी पाच सहा घंट्याचा प्रवास आहे, तो करून आपण डायरेक्ट मग चित्रकूटला पोहोचू. मग तिथं आजचा स्टे करणार आहोत. तर चला या ब्लॉगमध्ये पण कंटिन्यू आणि मागचे ब्लॉग पण बघा, एक नंबर असे झालेले आहेत. किरण दादा कुठे होता आपल्याला? पाकिस्तानला. तर चला काही निघतोय आता, एक एक करून निघतात आहे. चला काही आता निघलो आम्ही आता डायरेक्ट स्टेशनला, ऑटोमध्ये डायरेक्ट स्टेशनला जाऊन भेटू. तर चला काही पोहोचलोय स्टेशनला, समोर स्टेशन आहे. चला तिथं जाऊन आतमध्ये जाऊन भेटूया. चलो काही मावशी बघा जाऊ दे सामानावर बसलेले.
आम्ही अयोध्या स्टेशनला आलेलो आहे. आता आम्ही चित्रकूटला जाणार, तुम्ही पण या आमच्या बरोबर.
मावशी बसली का ना सामानाच्या ह्याच्यावर? तर काही सगळं बसलं तिथं आता पोचलं. तर सगळं एकत्र आल्यावर आपली ट्रेन लागल तेव्हा आपण निघू.
ही बघ, ही कालिका आहे, कधी पण पिसलतोय. चांगलं जर पाया पडायचं तिला बरं. आता आता अंगात आलते तिच्या, आता आता एवढ्याच डोळ्यात आसू आले होते.
ये ये माणूस बघा, ये माणूस गपच्या गप आहे. हिबा हिबा तुझी तुझी मैत्रीण.
बाजू बाजू राम बघू दे.
एक दोन तीन चार. ए तुझी तुझी मैत्रीण बरोबर काय बोलशील? ठीक आहे, तुझी खास मैत्रीण ती. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे. नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ लाच.
मावशी कोली काय? कोली काय? कुठून आलं?
राम मंदिरला गेलो.
राम मंदिरला तर कुठून जाव?
कोकण.
कोकण. कोकण.
कोकण कयाशी महाराष्ट्र महाराष्ट्र
आजी महाराष्ट्र. आम्ही मुंबईशी आहो, मुंबईशी.
पहिले बाकी बॅग वजन झाले.
कोकणांची का? चला काही आता आम्ही पोहोचलेलो आहे इथं ट्रेनमध्ये. एक्सप्रेस आहे आपली ही वाली. त्या एक्सप्रेसमध्ये निघू आम्ही आता. टाइम आहे थोडा निघाला, अजून दहा पंधरा मिनिटं आहेत तर निघाल. मग निघल्यावर चला आता एक्सप्रेसमध्ये बसून घेता. तर मित्रांनो आम्ही एक जंक्शनवर थांबलो. कुठला जंक्शन आहे? कुठला रे जंक्शन आहे काही? इथं अर्धा घंटा गाडी थांबतं. आता खावाला बघूया काहीतरी, भूक लागले. बाकी बघायला लागल काय भेटते का खावाला.
या हम लोग तो क्या लिया?
क्या लिया?
खाना लिया, बिस्किट वाले या, ठंडा वाले या.
बिस्किट वाले या. हा तेरा तो मजा ही मजा हुआ. बिब्बा शेठ काय घेतला? बस समोसा खाऊया. समोसा मला वाटते भारी असतो. समोसा गरम आहे क्या? समोसा दे ना, गरम करते तो गरम दे ना.
गरम समोसे.
कितने का? तीस रुपया दे दो.
गरम भोजन.
काही आम्ही समोसा घेतला ना, समोसा ट्राय करून बघू कसा आहे. नाही मजा नाही, आंबाट.
Cancel cancel cancel.
cancel मतलब
फक्त गरम पाणीचे पैसे.
पेटी दे ना, पेटीस पेटी त्याची वर्ष वर्ष बाबा आतमध्ये उचल टाकायला विसरलं, उचलच नाही आतमध्ये.
आणि सब पांचड आहेत समजा.
बोलते बोलते पाऊस लागतो बोलते आतमध्ये.
आता हा विगू म्हणतो समोसा बघ खाऊन, हा साल्ट सोबत आणि हळद नाही ना कोथमीर नाही काही नाही,
एकदम बेकार आहे.
अरे नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम इथे खाला तरी यांना अक्कल आले नाही म्हणून मी घेतला नाही.
खावा.
नुसता गरम गरम आहे, बाकी काय नाही ते.
नेक्स्ट टाइम बी आले- जायच्या वेळी बी इथे थांबलेली आमची गाडी, तेव्हा बी अशीच टेस्ट, तेव्हा
हा
हा.
बी अशीच.
ए, ए, आपला तवा आपला टाकला ना बागडा फ्राय कोलंबी तवा.
भाई, बंबई का वडापाव, बंबई का वडापाव भाई.
नाही थांबली ना गाडी बोल.
वडापाव, सलगरचा चहा, दोन दुकान दाखवून दे.
पण नाद नाही कोल्यांचा. काय पापलेट फ्राय लाव ना किती बी पाचशेला ठेव पापलेट तरी खातील लोक. ते आपला चॅलेंज आहे.
आणि गाडी बी अजून एक एक दीड तास थांबत जाल.
बागड्या जाऊन ते गरीब लोक जातात. चल चौका पाच खाव
हा, चौका पाच का
हो,
फ्राय करके वो भी.
सस्ते में.
ए बघ, ए रगडा पापलेट लाव.
पांचाड.
आता तुम्ही एक टेस्ट करा बघू.
कसं आहे आपल्याला माहित नाही, गरम गरम थंड होते, थंड होते बेटा, थंड.
हा बघा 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 बघा. मीठ आहे का विचार जरा.
काय बोलतो विघ्नेश?
काय वाट लागते तोंडाची, काय बनवत आणि यांना माहिती वेगळाच लागते काय ते.
हो लल्लन का हो करती इथं पाणी नाही जावा, इथं बॅटिंग करावे. नाश्ता शोधतो, नाश्ता कुठला काय खास लागते ते. हा चटरपटर दुकान काय आहे रे चांगला. का हो लल्लन मग का अच्छा आहे इधर.
काय नाही ते
थम्सअप आहे, बिस्किट आहे, माझा
खाने जैसा कुछ नहीं.
हा ना भैया, बगल में दुकान है.
काय फायनली दुकान भेटलेलं आहे नाश्त्याचा. बघूया इथं काय चांगलं आहे.
नॉनव्हेज खायचा.
सोयाबीन, सोयाबीन चिल्ली दिसते आपल्याला.
Soybean chilli. हे किती रुपये प्लेट आहे? समोसा घेतलेला इथं विघ्नेश भाईनी. सुमलन का याला?
ते शिजवलात ना त्यांनी.
क्या है? हा घ्या. येऊ काय?
भैया का खाना.
येऊ काय? जेव्हा शंभर शंभर बदले नको येऊ.
भैया का खाना. भैया का खाना करो. भैया का पुडी दे.
हे चांगलं लागते.
मातीची चव नाही.
ए जाऊ दे, जाऊ दे, कॅन्सल कर, कॅन्सल.
तर मित्रांनो, आता पोहोचलेलो फायनली आम्ही स्टेशनवर, चित्रकूट स्टेशनवर. आता उतरू, आता चाललोय, सगळे बॅगा बिगा घेऊन चाललोय. फटाफट सामान पण उतरून घेतला, आता चाललोय. तर चला आता डायरेक्ट तिथं जाऊन पुढे जाऊन भेटूया. तर काही बघू शकता, रूम मी तर कसं घेतला मी, हॉल घेतला अख्खा. हे बघा, पूर्ण हॉल घेतले. चला आता पहिले जेवायला, तर भूक लागली बाकी. आता जेवण हॉटेलांमध्ये जेवणार आम्ही, कारण की ऑलरेडी वाजले साडे अकरा का बारा वाजलेत, म्हणून हॉटेलात जेवायला आलो.